आजकाल बिबट्याची भीती आज सर्वत्र दिसून येते. असाच एक प्रकार माजगावमध्ये युवकावर बिबट्याचा हल्ला केलेला दिसून आला आहे. आमचे प्रतिनिधी विक्रम महिपाल आज सविस्तर या गोष्टीत बातमी देणार आहेत. पाटण तालुक्यातील माजगाव येथे रविवारी रात्री 10:30 ते 11 वाजाच्या सुमारास माळवाडी परिसरात राहणारे श्री प्रवीण राजाराम पाटील यांच्या राहते घराशेजारी असलेल्या कोंबडीच्या शेडमध्ये बिबट्या घुसला होता. त्या शेडमध्ये अंदाजे 40 कोंबड्या होत्या. कोंबड्यांचा आवाज ऐकून प्रवीण पाटील यांच्या शेडमध्ये बिबट्या दिसल्यामुळे त्यांची आरडाओरडा सुरू झाली. त्यावेळी शेजारी राहणारे लोक जमा झाले. लोकांच्या आरडाओरडा झाल्यामुळे बिबट्याने घाबरून जवळच्या असलेल्या प्रवीण पाटील यांच्यावर हल्ला केला व शेजारच्या रस्त्यावरून पळून गेला. हल्ल्यामध्ये प्रवीण पाटील यांच्या उजव्या खांद्याला व डाव्या गुडघ्यावरती, उजव्या पायाच्या मांडीवरती बिबट्याची नखे लागली आहेत. तरी माजगाव ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असे दिसून येते. प्रवीण पाटील यांच्या जीवाचे बरे वाईट झाले असते तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होतोय. तरी वन विभागाने त्याची पूर्णपणे खबरदारी घ्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा सर्व माजगाव ग्रामस्थांनी दिलेला आहे.
अंगा उडी मारली, जर मला प्राणघातक हल्ला केला असता तर काय, त्याला जबाबदार कोण?
म्हणजे हा, समजा तुमच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं असतं, जबाबदार कोण?
बरं वाईट झाला असतं तर त्याला जबाबदार कोण?
त्याला प्रशासनालाच विचारलं पाहिजे ना.
हो, आम्ही फॉरेस्ट ऑफिसरला बोलवतो तर ते म्हणे आम्ही कर्मचारी आहे, आमच्या हातात काय.
प्रश्न. फॉरेस्ट ऑफिसर आले होते का इथे?
आले होते, आले होते.
कोण आले होते इथं?
देसाई म्हणून आहेत, चाफळ बाग.
आपले चाफळ भागचे. मग त्यांनी काय तुम्हाला पुढं प्रोसेस काय?
दवाखान्यात घेऊन गेले आणि इंजेक्शन करून आलो आम्ही.
कोणत्या दवाखान्यात नेलं होतं?
चाफळ PC
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात.
सरकारी दवाखान्यात.
ठीक आहे, जरा जखमा दाखवा बरं अंगावले जरा. आणखी दुसरी कोणी कुठं?
पायाला.
ते पण दाखवा जरा. हे बघा, बिबट्याने मारलेल्या पुढील पाय पंजाच्या नख्या ह्या. आणखीन दुसरी कुठं? हा एवढा जर मनुष्यावर प्राणघातक हल्ला जर होत असेल तर या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त प्रशासनानं केलाच पाहिजे. आणि ह्याला जबाबदार कोण? समजा उद्या एखाद्या जर शेतकऱ्याचा ह्याच्यात जर जीव जर गेला तर याला जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न संतप्त नागरिकांमधून होत आहे. रात्री जो इथं बिबट्यानं हल्ला केला तो कशा पद्धतीने, म्हणजे रात्री टायमिंग त्याचं काय असेल अंदाजे?
जो रात्री झोपलो असताना 11 वाजता कोंबड्यांचा आवाज आला म्हणून मी बाहेर आलो बघायला, तर कोंबड्यांनी जाळीत बिबट्या होता म्हणून घरातल्यांना बोलवस्तोवर बिबट्यानं जाळी फाडली आणि माझ्या अंगावर हल्ला केला.
हल्ला केला त्यावेळेला पुढच्या पायाला तुमच्यावर टाकलं त्यानं अंगावरती.
हो, चारी पाय होते हो, चारी पाय होतं. उडी मारली ती माझ्या अंगावर, मी पडलो खाली आणि अंगावरून उडी मारून पळून गेला.